मित्रांनो, आज जे चोराड्याचं मैदान झालं त्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी विठ्ठल नाना यांचा तेजा. नाना, आज फॅन्स लोकांच्या ज्या इच्छा आहेत ना आज पूर्ण झाल्या का तर विठ्ठल नाना कायम गुलालात न भ- भले नंबर एक होद्या, दोन होद्या, चार होद्या, किती पण, पण नानांची जी प्रेम आहेत ना ती सगळी, त्यांचं म्हणणं असं आहे गुलाल भेटला पाहिजे.
नाही, सगळ्याची इच्छा असते गाडी गुलालात राहावी.
हम्म.
इथली प चोराडचे बी गणेश म्हणून नाही पाहुणं ते त्यांची बी लई दिवस झाले बैल घेतल्यापासून चोराडला आणा बैल, चोराडला आणा, आज पहिल्यांदा आणला, राहिला गुलाल.
हम्म. आता हा गुलाल किती दिवसात नाना भेटला?
गुलाल सर एकच अड्डा फेल गेला त्यांना, सारखा गुलाल आता आहे.
हम्म.
हो.
नाना, ज्यावेळेस पहिले आपण बाईट घेतली त्यावेळेस तुम्ही म्हणलेलं की हा बैल घेतलाय, हा बैल पुढं काहीतरी करून दाखवणार आहे. त्यानं ते सिद्ध केलंय की नानांनी खरेदी केला आणि कंटिन्यू गुलाल.
ही प्रेक्षकाच्या हौसेसाठीच घेतलेला आहे बैल, जनतेच्या. त्यांची इच्छा होती की नाना धावून चांगला बैल पाहिजे म्हणून साठीच घेतलेला आहे आपण हे बैल.
हम्म.
आणि प्रेक्षकाच्या हौस पूर्ण करतो ह्यातच आमचं समाधान.
हम्म.
सगळी मोठी आमची ती इच्छा पुरी करते.
बरोबर.
हा.
नाना, आता पण ही क्षेत्र एका दोघांना होत नाही, टीम लागती. कुणा कोणाची नावं घ्यायला, कुठली टीम केवढी मोठी आहे तुमची?
नावं घेतील एवढी कमी आहे, पण मेन हे चिकू निकम, रवी पवार, अजय शेठ हे हे तिघांचं नियोजन सगळं पायऱ्याचं होतं.
हा. हम्म.
मी नुसता मला फोन आला की बैल मै- मैदानात घेऊन जायचं.
हम्म.
पावती सुद्धा मला टाकावं नाही, त्यांचं ते टाकते, नुसता बैल घेऊन अड्ड्यात पोचायचे, तिघाचं नियोजन होतं.
हम्म. नाना, पायरा करताना कसा बघता हो त्याला?
पायरा आता हे ह्यांचं द्या- लक्ष कसं जातं चिकूचं, रविभाऊचं यांचं, की बैल कुठला किती पळालाय काय, मग द्यायचा बैल, असं त्यांचं नियोजन असतं.
हम्म. नाना, आता बऱ्याच मुलाखती घेतोय आत्ताच्या घडीला, सगळ्यांच्या घेतल्या, आता दादांच्या बैलाची पण घेतली. सगळे म्हणतात की नाव मोठं किती जरी असलं तरी पायऱ्याला अडचण येते का तरी येते.
हो येते, पायऱ्याला अडचण येते, पायऱ्याला अडचण कुठं तुम्ही आता जरी इथे एक नंबर केला, उद्याच्या अड्ड्याला तुम्हाला उद्याच्या अड्ड्याला सुद्धा एक अडचण येणार पायऱ्याला.
हम्म.
म्हणजे सगळीकडे तेच चाललंय.
नाना, आता जुन्या लोकांचे म्हणणं असं आहे की पहिल्या काळात अडचणी असं येत नव्हत्या, एखाद्या गाडीनं मार खाल्ला तर तीच पळायची, आता नंबर केला तरी अडचण येते.
अहो, आज एक नंबर केला ते उद्या दु गाडी फुटून दिसेल, उद्या दोन्हीतले एक दिसतील. म्हणजे कशी कंटिन्यू राहत नाही. पहिलं शब्दाला जी किंमत होती ती आता किंमत नाही या क्षेत्रात. आता यात झालाय पैशाला किंमत.
हम्म. म्हणजे नाद ह्यो राहिला नाही.
नाद गरिबाचा नाही राहिला, मोठ्या माणसाचा अं, राहिलाय नाद, गरिबाचा नाही.
हम्म. आता जी स- सर्वसामान्य घरातली नाना मुलं आहेत ती ते आत्ता नाद करते, त्यांनी आता करावं का मग नाद?
त्यांच्या म्हणजे नोकरीचं जे करिअर बघून ज्यावेळेस कुठं तिकडचा उद्योग संपल तेव्हा तेव्हा या क्षेत्रात त्यांनी डोकं घालावं.
हम्म.
नाहीतर आपलं बाहेर काम स- ब- जिकडे करून दुटू यायचे असतील तिकडे जाय त्या ह्याच्यात क्षेत्रात गुतावायचे त्यांना.
हम्म.
ज्यावेळेस तुम्हाला कुठं तिकडे तुम्ही रा रिटायर होताल त्यावेळेस इकडे या क्षेत्रात घुसावं.
हम्म.
पण अजून ह्याच्या पुढे लय बाजार होणार पैशाचा, तर वाढतच जाते.
आता काय होतंय, सगळ्यांना वाटतं जसं नानांचं अख्ख्या महाराष्ट्रावर नाव आहे तसं आमचं बी असावं, त्यामुळे ती पळतेत.
येणार की कसं आहे, या क्षेत्रात नीतिमत्ता जी जी चांगली आहे, दुसऱ्याचा बैल पळाला तर तेव्हा आपलाच बैल म्हणलं पाहिजे, आनंद झाला पाहिजे, त्या माणसाला यश येत राहणार.
हम्म. हम्म. आता जसं तुम्ही सांगितलं तसं मित्रांनो सगळ्या बैलगाडकाला गाडी मालकाने विचार केला पाहिजे की दुसऱ्याच्या बैलाच्या यशात आपलं सुख बघितलं पाहिजे. जर नाना असं बघितलं तर नंदी आपला एक ना एक दिवस आपलं नाव करेल.
हो करणार की. आता हे बैल आम्ही घेतला होता, बैल एखादी आतलाच आम्ही डावीने घेतला होता, पण तो आमच्याकडे आता नशी नशिबानं असा दो चार एखादी पळायला लागलाय.
हम्म.
कुठं नाही जाणार आम्हाला सगळ्यात हवस तो कडन आल्या तर लय हवस वाटते त्याची.
हम्म.
कडन चांगला पळतो, त्यामुळे कडन आल्यावर हवस आमची पूर्ण करतो ते.
आता काय होतंय, सगळ्यांना मध्ये पळायचं.
तर काय चालतं, काय काय बैल गाडी पळते ती, काय अशी उघडी पळते ती, पण ती काय चिट्ट्याच्या पुढं काय कोणा नशिबात कुठं गाडी पळते सांगू शकत नाही.
हम्म. आता आज तिन्ही फेरे तुम्हीच गाडी आणली का?
हो तिन्ही प्रेमी सांगते.
कसं जाणवलं आज नवीन पायरा?
नवीन नाही, ह्याच्या अगोदर बी या गाडीने एक केला की आज आधीच्या मैदानात एक केला या गाडीने, आणि ती त्यावेळेस बी तिन्ही फेर कडन पळून केला एक नंबर.
आता ही गाडी घरचीच म्हणायला लागली.
हो घरचीच.
असा विचार नाही आला की बाहेरची एखादी पायरा करावा आणि आज यावं मैदानात?
ना ना बरेच दिवस झाले करत आमचे चिकून सांगितलं नाना या तुम्ही बैल घेऊन या, आणि तिकडं त्यांना बी सांगितलं तुम्ही बैल घेऊन या, त्यांनीच पायरा केला. मग सकाळचा उतरला त्यांनी इथं सांगितलं की हो पायरा, एका मागे एक गाडी आली तरी कोणा कोणाला पैरं माहीत नव्हतं.
हा नाना, ही गोष्ट आता तुम्ही विषय काढला, काय होतंय माहित आहे का, पैरे सांगतच नाही कोणच, सांग तुम्ही राहू द्या, कोणच सांगत नाही.
हो काय होतंय पैरं आपण सांगितलं की नाही की यांचे नियोजन लगे ते चिठ्ठ्यावर जरी असलं तरी ह्याकडं ह्याला कुठल्याकडं गाडी पळत नाही तिकडं ढकलून मोकळं होते ते.
हम्म.
त्याच्यामुळे आपला हाय असा आपात राहिलेलं चांगलं.
हम्म. काय दिलं आहे बैलगाडी क्षेत्रात?
या बैलगाडी क्षेत्रात यश भरपूर भेटतंय, माणुसकी सगळ्यात माणुसकीच मोठे आहेत.
हम्म. हम्म.
कुठे तुम्ही आता गेला तरी या बैलगाडी क्षेत्रातला कुठे माणूस सोडला तरी तो माणूस त्याच्या गावापर्यंत पोहोचवणार का तर या बैलगाडी क्षेत्रामुळे.
हम्म. हम्म. नाना, आजचंही यश आहे ती कुणाला समर्पित करचाल?
सर
मित्रांनो, ज्या ज्या वेळेस मी विचारले त्या त्यावेळेस सरांचं नाव आलं.
हो आता एक एकोणीस तारखेला वरसरात बी आहे ना, आम्ही जाणार आहे सगळे.
हम्म. आता तेजाला घेऊन जाणार?
हो तेजाला घेऊन जाणार.
हम्म. नाना, आता प्रेक्षकांच्या मनातलं जे आवडीचं आहे ना, फार मुंबई महाराष्ट्रातली सगळी लोक येतात, पेडगावचं मैदान जवळ येतंय, कसं नियोजन आहे?
नियोजन आहे चांगले, काही यांनीच केलेलं आहे नियोजन, त्यांच्याकडेच असतं, आपल्याकडे काय नुसतं मैदानात घेऊन यायचं, झोपला की बसायचं.
हम्म. नाना, ज्यावेळेस मोठं मैदान येतं त्यावेळेस तयारी काही वेगळी चालू असते का?
नाही काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती तयारी करते ती, आपण फक्त दोन बिन ओके करून ठेवायचं.
हम्म.
मित्रांनो, आपण अं, नानांना शुभेच्छा देऊया आणि प्रेक्षकांची जी इच्छा असते नाना कायम गुलाल राहावे ती पूर्ण होईल. नाना धन्यवाद. मित्रांनो, ही नानांची सगळी टीम आहे. नानांचं यश आपल्याला दिसतं, पण त्यामागं भरपूर लोकांचं हे असते. तर अं, काय सांगचाल, आज अं, गुलाल बघितलाय आणि यश भेटलंय आज?
काय आपलं आनंद वाटते.
हम्म. ज्यावेळेस सेमी पाहिला त्यावेळेस वाटलेलं का आज अं, यश भेटणारच आहे?
होय, चांगली गाडी पळते कडे.
हम्म. मित्रांनो, नानाची सहकार्य आहेत हे कायम दिसतात. दोन शब्द तुम्हाला बोलायला लागतील आज, काय कायम नानाच्या सोबत आहे.
हो, मी नानांवर असतो कायम.
हम्म.
मी नाना माझं म्हणजे मी नानांवर पहिल्यापासून आहे.
हम्म.
नाना जेव्हा मला फोन करते सकाळचं, मी उठून नानांसाठी अड्ड्यासाठी येतो.
हम्म. तुम्ही काय सांगता?
आणि
आता दिवसभर आज अं, तुम्ही नानाच्या सोबत झटत होता, सगळं भरपूर गोष्टी बघितल्या मी इकडं तिकडं.
आनंद वाटला गुलाल झाल्याबद्दल.
हम्म. आणि सुट्टी मेकर आहेत नानांचे रोहित, रोहित उर्फ दांडे. आज अं, काय सांगचाल, आज अं, पुन्हा एकदा गुलाल, तुम्ही यश भरपूर बघितले.
यश काय रोज आहे, गाडी गुलालात आमची असते सारखी आणि एखाद्या अड्ड्याला इकडे तिकडे होती जरा.
हम्म. हम्म.
हा, नंतर गाडी काय राहते सारखी.
नाही कुठं काय होतं
हो.
हम्म.
त्याच्यामुळे वाच हे होतं मार्गाला गुलालात राहिला की मग सगळ्यांना वाईच आनंद वाटतो, पोरं वाईच खुश होत्यात सगळी.
राहिले का? आनंद.
हम्म.
नाना ही सगळे चाहते मित्र असतात, ते सगळे खुश होतात.
हम्म. कसं वाटतं हो, ज्यावेळेस काय होतं माहिती आहे का, तुम्ही सकाळचं सगळी सकाळच्या पारी येत असता फक्त गुलालासाठी आणि तो भेटलेला असतो.
हा, गुलालासाठी येतो. आणि गुलाल हा प्रत्येक म्हणजे गुलालासाठी माणसं बैलवाली येतात, लोक ही जी पब्लिक असतात ती नानांच्या प्रेमासाठी खातर इथे येऊन बैलाचा फोटो बिटो करतात, नानांवर फोटो काढतात, त्यातच माणसाचं समाधान होतं.
हम्म. एवढ्या मोठे जॅकी त्यांच्यासोबत तुम्ही असता, अभिमान वाटत असेल.
हा अभिमान मोठा. आणि म्हणजे ज्याचा ज्या माणसांना अभिमान नाही ते स्वतः पण माणसं इथे येऊन फोटो बिटो काढतात माणसं, त्याच्यामुळे हा अभिमान वाटतो माणसांना.
हम्म. आता सुट्टी मेकरचा रोल मोठा असतो, कशी सुट्टी करता?
सुट्टी काय आपली आहे नेहमी प्रमाणच करतो.
हम्म. हम्म.
ड्रायव्हर अर्जुन ड्रायव्हर.
काय सांगायचं?
काय चांगली गाडी पळाली आज.
हम्म.
सकाळी गटाला थोडी का पळाली गाडी, गटाला कमी पळाल्यामुळे माणसं म्हणली की बाबा गाडीवर जाऊ शकत नाही.
हम्म.
पण आमचा असा बैल आहे शास्त्री, पहिला फेरा कमी काढतो पण दुसऱ्या फेऱ्याला काय आहे मी ते धावून देतो तो.
मित्रांनो, त्यांच्या टीमला आपण शुभेच्छा देऊया. नानाच्या सोबत अशीच राहील आणि कायम गुलाल भेटेल.